आम्हाला आज जे आम्ही निवेदन देत आहे, त्याचाही आम्हाला एवढा अभिमान झालेला आहे का तात्काळ सर्व दौरे रद्द करून आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी शाह साहेब आणि आमचे अमित शहाजी हे तात्काळ तिकडे पोहोचले आणि आमच्या महाराष्ट्राचे देवाभाऊ यांच्या आदेशाने मला असं वाटतं आहे का आमचे संकट मोचक जे आमचे गिरीश महाजन आहे, तेही त्या तिथे गेल्यावर त्यांनी सुखरूप किती लोक आहे, किती लोकांचा जीव गेलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही जे निवेदन देत आहे. आणि आता मी थोड़ा हिंदी में बोलूँगा कि उन्हें कह दो कि यहाँ पे मुस्लिम जो लोग हैं, ये भी तैयार उनके साथ दो दो अगर हाथ भिड़ने को चाहते हैं, तो अगर वो दूध मांगे तो हम उनको खीर देंगे और अगर हिंदुस्तानियों को किसी ने भी हाथ लगाया तो बड़ी बात से तौबा करते हैं, हम उनको चीर देंगे. सिर्फ हम वेट कर रहे हैं कि हमारे मुख्यमंत्री साहब का इशारा हो, संकट मोचन गिरीश बाबू का हो, हमारे आमदार साहब जो है राजू मामा बड़े, इनके साथ हम तैयारी में बैठे हैं कि हमको अगर एक इशारे में मिलता है तो हम उनको छोड़ेंगे नहीं. उन्होंने जो कायर पद्धति से झगड़ा किया है या हमले किया है, ये बहुत गलत है, ऐसा नहीं करना चाहिए. मैं मेरे तरफ से अब जितने भी हमारे हिंदुस्तान के लोग हैं, उनको एक संदेशा दूंगा कि व्हाट्सएप पे जो चल रहा है उस पर ज़्यादा ख्याल मत दो. हमसे बड़े बड़े जो नेता, हमारे जो अधिकारी है या हमारे से जो बड़े संभालने वाले लोग हैं, ये वहाँ पहुँच गए हैं और सभी का ख्याल रखेंगे. बस ये हम चाहेंगे, ज़्यादा नहीं बोलेंगे हम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय विषय होता? आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं.
मी मोहम्मद नूर शेख लतीफ, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, जळगाव महानगर जिल्हाध्यक्ष. दिनांक 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमध्ये जो पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाला, जो भ्याड हल्ला झाला, त्याच्यामध्ये आपले 27 लोक मृत्युमुखी पडले. त्यांचा आम्ही अल्पसंख्याक मोर्चा पूर्णपणे जाहीर निषेध करतो. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
ओके.